नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पात्र आरोग्य सेविकांना येत्या 8 दिवसात नियुक्तीपत्र म्हणजे जॉईनिंग मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप आनंदाची बातमी आहे. पात्र उमेदवारांची जिल्हा परिषदेवर धडक. आरोग्य सेविकांच्या कागदपत्राची पडताळणी होऊनही नियुक्ती मिळत नसल्यामुळे पात्र ठरलेल्या उमेदवारांची गुरुवारी दिनांक 5 जिल्हा परिषदेवर धडक मारली. त्यावेळी शिष्टमंडळाने जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांची भेट घेत इतर जिल्ह्यातील आरोग्य सेविकांना नियुक्तीपत्र मिळालेली असताना आमची का रखडली अशी विचारणा केली. त्यावर डॉक्टर मोरे यांनी याबाबतची प्रक्रिया सुरू असून आठवडाभरात पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येतील असे आश्वासन दिले. ग्रामविकास विभागाच्या मान्यतेनुसार घेण्यात आलेल्या आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाच्या परीक्षेचा निकाल 29 ऑगस्टला जाहीर झाला होता. विधानसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता गृहीत धरून शासनाने जिल्हा परिषदेच्या रखडलेल्या पदभरतीतील उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार जिल्हा परिषद आरोग्य विभागांतर्गत निकाल घोषित झालेल्या आरोग्यसेविका, आरोग्यसेवक पुरुष 40% या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी 7 व 8 ऑक्टोबर रोजी झाली. त्यात काही उमेदवारांशी वेळेत संपर्क न झाल्यामुळे ही प्रक्रिया रखडली. याच दरम्यान आचारसंहिता लागली तेव्हा आचारसंहिता संपल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात येईल असे जाहीर केले होते. प्रत्यक्षात आचारसंहिता संपुष्टात येऊन आठवडा उलटला तरी नियुक्त्या मिळत नसल्याने पात्र उमेदवारांनी गुरुवारी आरोग्य विभागात येऊन विचारणा केली. शिष्टमंडळाने CEO Ashima Mittal यांची देखील भेट घेत त्यांना साकडे घातले. पात्र उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी होऊन त्याबाबतची फाईल सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवली होती. त्यात काही त्रुटी क्युरी लागल्या असून त्या दूर करण्याचे काम सुरू आहे. ही फाईल अंतिम झाल्यानंतर CEO जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवली जाईल. आठवड्याभरात आरोग्य सेविकांना नियुक्तीपत्रे दिले जातील. डॉक्टर सुधाकर मोरे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद.